भारतानं पाकिस्तानवर ऑपरेशन सिंदूर केलंय. युद्धापूर्वीच पाकिस्तान दिवाळखोर होईल. शेतकऱ्यांना पीएम किसानचा पुढला हप्ता कधी मिळणार आहे? अकरावीच्या तुकड्यांना ऑनलाईन मंजुरी मिळाली आहे. भारत पाक तणाव युद्धापर्यंत चिघळण्याची शक्यता नाही. तर रोहित कसोटीतनं निवृत्त झालाय. अदनान सामीनं पाकिस्तानी लोकांना असं डिवचलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज आठ मे, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ऑपरेशन सिंदूरची. पहलगाम हल्ल्याच्या बरोबर पंधरा दिवसांनी भारतानं पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांकडनं बदला घेतलाय. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतानं केलेल्या अचूक प्रत्युत्तरात्मक हवाई हल्ल्यांमुळे हे दिसून आलेलं आहे. सात मे दोन हजार पंचवीस रोजी भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये असलेल्या नऊ दहशतवादी तळांवर हवाई हल्ले केले आहेत. बावीस एप्रिल रोजी पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून ही कारवाई करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये अठ्ठावीस नागरिकांचा मृत्यू झाला होता. भारतीय संरक्षण मंत्रालयानं असं म्हटलंय की ही कारवाई अचूक आणि संयमी होती आणि चिथावणीखोर नव्हती. कोणत्याही पाकिस्तानी लष्करी प्रतिष्ठानांना लक्ष्य केलं गेलं नाही. भारतानं ज्या ठिकाणी हवाई हल्ले केले आहेत त्यात कोटली, बहावलपूर आणि मुझफ्फराबाद यांचा समावेश आहे. हे हवाई हल्ले त्या दहशतवादी तळांवर करण्यात आले आहेत जिथून भारत विरुद्ध दहशतवादी हल्ले करण्याची योजना आखली जात होती. लष्करानं दिलेल्या माहितीनुसार हवाई हल्ल्यामध्ये एकूण नऊ दहशतवादी ठिकाणांना लक्ष्य करण्यात आलं. पाकिस्तान स्थित दहशतवाद्यांनी निष्पाप भारतीय हिंदू पुरुषांना त्यांच्या पत्नींसमोर मारल्यामुळे या कारवाईला सिंदूर असं नाव देण्यात आलं. हिंदू परंपरेत सिंदूर हे विवाहित महिलेच्या पतीचं प्रतीक मानलं जातं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पाकिस्तानची. आधीच पैशावर अवलंबून असलेल्या पाकिस्तानला फक्त सतर्क राहण्यासाठी आणि आपल्या सैन्याची ताकद दाखवण्यासाठी दररोज अब्जावधी रुपये खर्च करावे लागतायत. पाकिस्तान एकामागनं एक आर्थिक धक्क्यांचा सामना करतोय आणि अशा वेळीच चीन आणि इतर देशांनी सुद्धा पाकिस्तानपासनं दूर राहण्यास सुरुवात केली आहे. अशा परिस्थितीत जर युद्ध झालं तर ते पाकिस्तान सहन करू शकेल का? सध्या भारत आणि पाकिस्तानमधला तणाव शिगेला पोचलाय. याचा पाकिस्तानच्या आर्थिक स्थितीवर स्पष्ट परिणाम होणार आहे. प्रत्येक मुद्द्यावर अणु हल्ल्याची धमकी देणारा दिवाळखोर पाकिस्तान युद्धापूर्वीच वेगानं रिकामा होत चाललाय. पहलगाम हल्ल्यानंतर लगेचच कठोर कारवाई करून भारतानं यापूर्वी पाकिस्तानला थकवून दिवाळखोर बनवण्याची रणनीती अवलंबली आहे. भारतानं सिंधू पाणी करार रद्द केला आणि व्यापार बंद केला. यातून आधीच पाणीपुरवठा आणि आर्थिक हल्ला सुरू झालेला आहे. या धोरणाचा परिणाम असा आहे की ते बऱ्याच काळापासून आर्थिक संकटाचा सामना करताय. पाकिस्तान सतर्क राहण्यासाठी दररोज चार अब्ज खर्च करताय. पाकिस्तानला सध्या सीमेवर सैन्य तैनात करण्यासाठी, विमानांसाठी इंधन देण्यासाठी आणि सीमेवर वस्तू पाठवण्यासाठी सुमारे एक पूर्णांक तीन कोटी डॉलर्स खर्च करावे लागतायत. पाकिस्तानच्या वार्षिक बजेटबद्दल बोलायचं झालं तर ते सुमारे दोन पूर्णांक दहा लाख कोटी पाकिस्तानी रुपये आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात पंतप्रधान किसान योजनेची. पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहारमधल्या भागलपूर इथं एकोणीसावा हप्ता जारी केला. आता देशातले कोट्यावधी शेतकरी हे पुढल्या हप्त्याची म्हणजे विसाव्या हप्त्याची वाट पाहतायत. त्यामागे एक कारण आहे. शेवटचा हप्ता मिळाल्यापासनं तीन महिने पूर्ण होत आहेत. शेतकऱ्यांना दर चौथ्या महिन्याला एक हप्ता दिला जातो. पीएम किसान योजनेअंतर्गत दरवर्षी प्रत्येकी दोन हजार रुपये समान हप्त्यांमध्ये दिले जातात, म्हणजेच एकूण सहा हजार रुपये. पीएम किसान योजनेअंतर्गत केंद्र सरकार पात्र शेतकरी कुटुंबांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत देतात. हा लाभ चार महिन्यांनी दोन हजार रुपयांच्या तीन समान हप्त्यांमध्ये वितरित केला जातो. पारदर्शकता आणि जलद वितरण हे सुनिश्चित करण्यासाठी निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यांमध्ये हस्तांतरित केला जातो. एकोणीसावा हप्ता फेब्रुवारीमध्ये प्रसिद्ध झाला होता आणि त्यामुळे आता विसावा हप्ता जूनमध्ये कधीतरी येण्याची अपेक्षा आहे. पुढील हप्ता कधी मिळेल याची तारीख निश्चित झालेली नाहीये. सरकार तारीख कळवणार आहे. पीएम किसान योजनेनुसार दर चार महिन्यांनी म्हणजेच वर्षातनं तीनदा एप्रिल, जुलै, ऑगस्ट, नोव्हेंबर आणि डिसेंबर, मार्च या काळामध्ये हप्ते दिले जातात. ही रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात त्वरित जमा केली जाते. पीएम किसान वेबसाईटनुसार पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई केवायसी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित ई केवायसी पीएम किसान पोर्टलवर उपलब्ध आहे. बायोमेट्रिक आधारित ई केवायसीसाठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधता येऊ शकतो. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशाची. राज्यात अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशाची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यानंतर आता यासाठी संस्थानांना अकरावीच्या तुकड्या अथवा अतिरिक्त शाखांची मंजुरी हवी असेल तर त्यांना यापुढे आपले प्रस्ताव ऑनलाईन पद्धतीनं सादर करावे लागणार आहेत. त्यांना याच धर्तीवर मंजुरी दिली जाणार आहे. अकरावीच्या तुकड्या आणि अतिरिक्त शाखांच्या मंजुरीचे प्रस्ताव आणि त्यासाठीच्या प्रक्रिया शिक्षणाधिकारी, शिक्षण संचालक, उपसंचालक स्तरावर येत असतात. यामध्ये वेळ जातो.
याशिवाय यामध्ये काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात गैरमार्गानं संस्था चालकांकडनंच या मंजुरी घेतल्या जातात. त्याची माहिती अनेक महिने जाहीर केली जात नाही. या सर्व गैरप्रकारांना चाप बसणार आहे. नवीन तुकड्या आणि अतिरिक्त शाखांना ऑनलाईन प्रस्ताव दाखल केल्यास त्यांना तात्काळ मंजुरी मिळणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पाकिस्तान आणि भारताची. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरादाखल भारतानं बुधवारी पहाटे पाकिस्तानी सीमेतल्या नऊ दहशतवादी तळांवर हल्ले चढवले. त्यानंतर घाबरलेल्या पाकिस्ताननं भारताच्या या हल्ल्याला प्रत्युत्तर देणार असल्याचा इशारा दिला. भारत पाकमधला वाढता तणाव पाहिला तर भारताचे हल्ले हे व्यापक युद्धाकडे घेऊन जात आहेत का, असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. मात्र पाकिस्तानची सध्याची राजकीय आर्थिक परिस्थिती बघता हा संघर्ष संपूर्ण युद्धात परिवर्तित होणार नसल्याचं आंतरराष्ट्रीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. महेंद्रसिंग धोनीनंतर भारतीय क्रिकेटला कर्णधार म्हणून सुवर्णयुग दाखवणाऱ्या रोहित शर्मानं कसोटी क्रिकेटमधनं निवृत्ती स्वीकारली आहे. रोहित शर्मा आता केवळ एकदिवसीय प्रकारातच खेळणार आहे. पुढल्या महिन्यातल्या इंग्लंड दौऱ्यासाठी संघ निवडीची प्रक्रिया सुरू होत असताना रोहितनं आपल्या कसोटी कारकिर्दीला पूर्णविराम देत असल्याचं जाहीर केलं. मी कसोटी क्रिकेटमधनं निवृत्त होतोय. कसोटी क्रिकेटमध्ये देशाचे प्रतिनिधित्व करणे हा सर्वात मोठा सन्मान होता. वर्षानुवर्ष तुम्ही दिलेल्या प्रेमाचा आणि पाठिंब्याचा मी ऋणी आहे. आता मी केवळ एक दिवसीय प्रकारात खेळणार आहे, असं रोहितनं इंस्टाग्रामवर जाहीर केलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात गायक अदनान सामीची. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातनं भारतानं पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलंय. काश्मीरमध्ये मारल्या गेलेल्या सव्वीस निष्पाप लोकांच्या मृत्यूचा हा बदला आहे. अनेक सेलिब्रिटी, खेळाडू आणि राजकारण्यांनी सोशल मीडियावर ऑपरेशन सिंदूरचं कौतुक करणारे पोस्ट केले आहेत. गायक अदनान सामी यानं सुद्धा ऑपरेशन सिंदूरवर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी यापूर्वी पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला होता. गायक अदनान सामी सोशल मीडियावर खूप सक्रिय असतो. तो कोणत्याही विषयावर भाष्य करण्यास मागे पुढे पाहत नाही. गायकानं ऑपरेशन सिंदूरबद्दल आनंद व्यक्त केलाय. पाकिस्तानी वापरकर्त्यांना उत्तर देताना या गायकानं त्याच्या एक्स अकाउंटवर अनेक मीम्स पोस्ट केले आहेत. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.